श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, नवरात्रीमध्ये कन्यापूजन कधी करतात, पूजाविधी कशी आहे, तसेच ती कधी करावी पूजा, कन्यापूजन करण्याची पद्धत काय आहे, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, नवरात्रीमध्ये कन्यापूजन केल्यामुळे आदिशक्तीचा आशीर्वाद मिळेल. कुमारिका पूजनाने ऐश्वर्य, मोक्ष प्राप्त होतो. अश्विन महिन्याची सुरुवात होते ते घटस्थापनेपासून. या महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून ते शुद्ध दशमीपर्यंत नवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो. हा उत्सव असतो महिषासुरमर्दिनीचा. हा जागर असतो आदिमातेचा. नऊ दिवस मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीमधील एक महत्त्वाचा विधी म्हणजे कुमारी पूजन किंवा कुमारिका पूजन. नवरात्रात किमान एका कुमारिकेचे पूजन तरी व्हायला हवे असे सांगितले जाते. काय आहे कुमारिका पूजनाचे महत्त्व हे आता आपण जाणून घेऊया. बघा, आपल्या शास्त्रात कुमारिका पूजनाचे खूप महत्त्व आहे. नवरात्रात तसेच श्रावणात कुमारिका पूजन केले जाते. कन्यापूजन महत्त्वाचे आहे, कारण नवरात्रामध्ये दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तसेच हे करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचसोबत नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला मुलींची पूजा करण्याची विशेष परंपरा आहे. बघा, कन्यापूजेमध्ये दोन ते नऊ वर्षापर्यंतच्या मुलींना कुमारिका म्हणून पूजेसाठी बोलवतात. नवरात्रात खास करून अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन करतात. या कुमारी पूजनाबद्दल आता आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गादेवीच्या उपासनेसोबतच अष्टमी किंवा नवमी तिथीला कन्यापूजेला महत्त्व दिले जाते. या दिवशी नऊ मुलींना भोजनासाठी आमंत्रित करून कन्यापूजा केली जाते. कुमारिका पूजाशिवाय देवीचे पूजन पूर्ण होत नाही असे सांगितले जाते. नवरात्रात काही ठिकाणी चक्रपूजा नावाचा एक विधी केला जातो. कुमारिकेला भवानी म्हणून बसवले जाते आणि तिचा पूजाविधी केला जातो. चक्रपूजेत भोजनाला पहिला मान कुमारिकेचा असतो. त्यानंतर सगळेजण अन्नग्रहण करतात.
कुमारिका पूजनाचे महत्त्व काय आहे आणि कसे कुमारिका पूजन करावे हे आता आपण जाणून घेऊयात. कुमारिका पूजन करण्यासाठी मुलींना आधीच सांगून ठेवावे, म्हणजे आयत्या वेळी धावपळ होत नाही. कुमारिकांना आवडेल अशी भेटवस्तू आणावी, म्हणजे त्या खुश होतात. कुमारिका आल्या की त्यांच्या पायावर दूध आणि पाणी घालून त्यांचे स्वागत करावे. त्यांना आदराने घरात घेऊन यावे. मग त्यांना हळद कुंकू लावावे आणि त्यांचे औक्षण करावे. देवीला नैवेद्य दाखवून मुलींना भोजन द्यावे. त्यात कुमारिकांना आवडणारा पदार्थ असावा. बाल्य स्वरूपातील देवीचे पूजन हे देखील एका व्रताप्रमाणेच आहे. या पूजनाद्वारे मातेची सेवा केली जाते. देवी आईची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहावी आणि सगळी संकटे दूर व्हावीत म्हणून प्रार्थना केली जाते. आता कन्या हे देवीचे स्वरूप असतात. शास्त्रामध्ये वयानुसार मुलींना वेगवेगळ्या देवींचे स्वरूप सांगण्यात आले आहे. नवरात्र साजरी करण्याचा मूळ भाव हाच आहे की महिला पूजनीय असून त्यांचा नेहमी सन्मान करावा. श्रीमद देवी भागवत महापुराणामधील प्रथम खंडातील तृतीय स्कंदात यातील माहिती मिळाली. त्यात दोन वर्षाच्या मुलीला कुमारिका म्हटले असून तिचे पूजन केले असता दुःख, दारिद्र्य याचा नाश होतो असे सांगितले आहे. तीन वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती म्हणतात. तिची पूजा केली असता धर्म, अर्थ आणि कामपूर्ती होते. धन धान्य वाढून वंशवृद्धी होते असे म्हणतात. तर चार वर्षाच्या मुलीला कल्याणी म्हणतात. तिच्या पूजनाने विद्या एवं सुख प्राप्त होते. पाच वर्षाच्या कन्येला कालिका म्हणतात. तिची पूजा केल्यामुळे शत्रूचा नाश होतो. सहा वर्षाच्या मुलीला चंडिका असे म्हटले जाते. तिची पूजा केल्यामुळे ऐश्वर प्राप्त होते. सात वर्षाची मुलगी शांभवी म्हणून ओळखली जाते. तिच्या पूजेमुळे दुःख, दारिद्र्य यांचा नाश होतो. तसेच वादविवादात विजय प्राप्त होतो. आठ वर्षाच्या मुलीला दुर्गा असे म्हणतात. तिचे पूजन केल्यामुळे ऐश्वर तसेच साधनेत सफलता मिळते. नऊ वर्षाच्या कन्या म्हणजे सुभद्रेचे रूप आहे. तिच्या पूजनाने जीवनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तर दहा वर्षाच्या कन्येला श्रीमद देवी भागवत पुराणात रोहिणी म्हटले आहे. तिच्या पूजनाने जटिल आजार देखील बरे होतात आणि आपल्याला सदृढ आरोग्य मिळते. अष्टमी किंवा नवमी तिथीला कन्या पूजेसाठी मुलींना आमंत्रित करा. त्यानंतर पूजेच्या वेळी कन्येची पूजा करण्याचा संकल्प करा. कन्यापूजेसाठी हरभरा, पुरी, हलवा, खीर इत्यादींचा प्रसाद तयार करून माता राणीला अर्पण करा. जाणून घ्या कन्यापूजन कधी आहे आणि या पूजनाचा विधी. नवरात्रीची सुरुवात ही अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीपासून होते आणि नवमी तिथीला समाप्त होते. नवरात्रीत कन्यापूजनेला खास महत्त्व आहे.
तर कन्यापूजा नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला केली जाते. नवदुर्गेच्या पूजेबरोबरच नवरात्रीच्या नऊ दिवसात कन्यापूजेलाही विशेष महत्त्व आहे. मुलींची पूजा केल्यावरच नवरात्रीची पूजा पूर्ण होते अशी धार्मिक धारणा आहे. नवमीच्या दिवशी कन्यापूजनापूर्वी घर स्वच्छ करून घ्यावे, कारण घरात येणाऱ्या कन्या या देवीचे रूप मानले जाते. कन्यापूजनात नऊ कन्या आणि एका बालकाची पूजा करणे फार महत्त्वाचे असते. मात्र हे शक्य नसेल तर कमीत कमी दोन कन्यांना भोजन जरूर द्या. कन्यापूजन करताना त्यांचे पाय दूध किंवा पाण्याने आपल्या हाताने साफ करा, कारण त्यांना देवीचे रूप मानले जाते. त्या दिवशी त्यांना देवीचे रूप प्राप्त झालेले असते. त्यानंतर त्यांना स्वच्छ ठिकाणी बसण्यास सांगावे. कन्यांना खीर, पुरी, हलवा, चणे खाण्यास देऊ शकता. तसेच त्यांच्या डोक्यावर अक्षदा टाका. त्यानंतर फुलं आणि हळदी कुंकू लावा. आता त्यांना दान देताना लाल रंगाची ओढणी, फळ, रुमाल स्वरूपात भेट दिल्यानंतर त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घ्या. असे म्हटले जाते की पूर्ण विधीनुसार कन्यापूजन केल्यास नवरात्र उत्सवाचे व्रत पूर्ण होते आणि त्यांचे फळही मिळते. यावर्षी महाअष्टमी आणि महानवमी तिथीचा क्षय झाला असून अकरा ऑक्टोबर रोजीच अष्टमी आणि नवमी तिथीचा उपवास आहे. तर बारा ऑक्टोबरला नवरात्र उद्यापन आणि दसरा साजरा करण्यात येईल. अकरा ऑक्टोबरला कन्यापूजन करू शकता. कन्येसाठी पूजनासाठी नऊ मुली बोलवण्याची परंपरा आहे. मुलींना दुर्गामातेच्या नऊ रूपांचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की जेव्हा विधीनुसार कन्यापूजा केली जाते तेव्हा देवी माता तिच्या भक्तांना विशेष आशीर्वाद देते, घरात सुख समृद्धी संपत्ती नांदते. नवरात्रीत कन्यापूजनेची पद्धत आणि महत्त्व काय आहे ते आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. अष्टमी किंवा नवमी तिथीला पूजेच्या वेळी कन्येची पूजा करण्याचा संकल्पना करा. कन्यापूजेसाठी हरभरा, पुरी, हलवा, खीर इत्यादींचा प्रसाद तयार करून माता राणीला अर्पण करावा. घरात मुली आल्यावर सर्वप्रथम त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवावेत. त्यानंतर मुलींना आसनावर बसून हलवा, पुरी आणि हरभऱ्याची भाजी असा केलेला संपूर्ण नैवेद्य खायला द्या. मुलींनी जेवण संपल्यानंतर त्यांना हात धुवून पुन्हा आसनावर बसायला लावा. त्यानंतर त्यांना चंदनाचा किंवा कुंकवाचा टिळा लावा आणि रक्षासूत्र बांधून त्यांच्या पायाला स्पर्श करावा आणि नमस्कार करावा, आशीर्वाद घ्यावे. कंजकासोबत लांगूर हवाच. आपल्याकडे नवरात्रीत जे कुमारिका पूजन होते त्याला उत्तर भारतात कंजक असे म्हणतात. कंजकमध्येही नऊ कुमारिकांचे पूजन केले जाते. या कुमारिकेसोबत एक लहान मुलगा असतो.
त्याची हनुमानाच्या स्वरूपात पूजा केली जाते. त्याला लांगूर असे म्हणतात. कंजक करताना कन्यापूजना बरोबर लांगूर असणे फार महत्त्वाचे आहे. लांगूरला बटुक भैरव असेही म्हणतात आणि आदेमातेची पूजा भैरवाशिवाय अपूर्ण असते. कंजकाचा पूजाविधी कुमारी पूजनासारखाच असतो. कुमारिकांचा मानसन्मान पूजा केली जाते. त्यांना भोजन आणि भेटवस्तू दिली जाते. कुमारिकेंचे खूप लाड आणि कौतुक केले जाते. आता माता राणीची भक्तिभावाने पूजा करून कन्यापूजन केल्याने माता आपल्या भक्तांवर सदैव कृपा करून सर्व इच्छा पूर्ण करते अशी धार्मिक श्रद्धा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती पाहिली कन्यापूजनबद्दलची, कन्यापूजन कसे करावे, कधी करावे, कन्यापूजन करताना कोणती काळजी घ्यावी, नियम कोणते असावेत, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल, थोडी जरी ही माहिती तुम्हाला हेल्पफुल वाटली असेल तर ती तुमच्या मित्रमंडळी आणि कुटुंबासोबत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील ह्या माहितीचा उपयोग होईल आणि ते देखील कन्यापूजन अगदी व्यवस्थित आणि धार्मिकरित्या पार पाडू शकतात. चला तर मग तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर पटकन चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज लाईक करा. आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. उद्या अशा छान छान नवीन माहितीबरोबर मा नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.